आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना दीपावलीच्या. आणि किल्ल्यावरती तुम्ही लावलेलं नाही का सैनिक? पोरं सैनिक कुठे आहेत?
मिरची तोटात आता तुम्ही बघा. सैनिक लावला जा पहिला. सैनिक तू चवल्या तू काढून दिलेली दात. आता मिरची टोटे लावणार आहे.
अंगावर टाकलेलं बरोबर. आता कुठलं होय ते?
दुकानातला.
संध्याकाळी पण आणू.
ए कार्तिक, वाट काढायची टाकू कसं? लावले. इथे लाव. ए, इथे लाव का?
काय होय ते?
चिमणी टोट.
चिमणी कुठला?
मिरची टोट, मिरची टोट. आला बघा व्हिडिओ की तो व्हिडिओ
करतो ना, चालूच आहे व्हिडिओ. मी इथे बसणार, मला काय भाजले भाजले तर. काय रे?
अरे काय असलं?
फिसकू फुटूक.
त्याच्यापेक्षा पीठ म्हणलं.
दे होय ते.
हे माझ्या गायचं खाली.
कुठे टाकायचं? टाक.
लाव गं त्याला.
टाक की आपण खाली. आपण टाक ना ओवी, आपण खाली आपट ना होते खाली. दे मिनिट दे.
बाबा ठेवून येऊ का?
नाही, काय विन झालं. दे माझ्याकडे दे अजून एक. बातू टाकर.
हाय हाय, किती पाऊस.
पाऊस नाही, पाऊस नव्हता. भात काढायचं चालू आहे तर पावसाची गरज नाही आता.
दादा, पाऊस लाव.
बंद. पावसाळा मी कटाळलोय.
बाबा, ते पाऊस.
हे लाव रे पटकन फटाकणे एक.
नाही पाऊस.
पोरस काय लावते लावते आता.
इथे लाव का?
तर बघ, परत त्यात लावते.
दोन नाही
आता जर ही वाजली नाही का नाही आहे नशीब. तोंड उडली ना माझ्या. नाद करते काय? यायलाच लागते. नाद करते काय? हे बघ हातात घेऊन. नाद करते काय? ए मग आता दे बिडी पाहू. हे बघ, बिडी पाहू एक दे ना बिडी पाहू.
घे, ते सांग.
एक नंबर आहे बिडी पाहू. हे हातात दे ना माझ्या, तुझ्या हातात दे ना ते. हे दे ना. लावू परत मग हे कुठं लावते? पिऊया काय?
ए, तिकडं.
वाव वाव, ओ ओ ओ शट.
या फोनवर काय
नात करते काय?
का थोडं लावलेलं?
नात करते काय?
फोनवर येत नाही.
हॅपी दिवाळी म्हणा सगळ्यांनी. चला, इकडे इकडे बघा, इकडे बघा. हॅपी दिवाळी म्हणा.
हॅपी दिवाळी.
म्हणा की.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी म्हण ना, म्हणा उवी, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
बाबा, हा बरोबर ते ना? बरं आहे का?
ईश्वरीचा पाऊस लावत आहे.
अरे बाप रे. अरे ते पावसाची जावं असतोय.
केवढा पाऊस आहे बघा. पाऊस केवढा आहे बघा.
अरे रात्रीच लावायचं रे. इशू, तुझा पाऊस आहे? हा, ए, रात्रीचा पाऊस लावायचा, रात्री लावायचा पाऊस.
आताच आहे.
आता लावतोय, रात्री लावायचा. अरे पाऊस तर मला आवडतो बाबा. भिजलो म्हणजे मी लावलाच पाऊस होता तरी पण. हे रात्री पण रात्रीचा पाऊस. वू. कोण रडतंय? काय झालं बाळा?
फटाक्यावर पाहिजे.
आणि ते किल्ल्याला पहिल्यांदा हे लावा, किल्ल्याला लावा, हे सैनिक ठेवा किल्ल्यावरती.
माझ्या सैनिक तूच काढून ये.
आण जा पटकन, जा ठेव जा. येताना आपण एक सलांची लाईन लाव आणूया, बाटली सलांची. पाय बघ, हे बघ बिड्या बघ, बिड्या बॉम्ब बघ, सगळ्या बिड्या जातात, बिड्याच बिडी बॉम्ब.
आता बिडी बाबा आता फुटणार आहे.
लाव पटकन एक, लवकर लाव. ये. ए बाजार हाय घातली. <laughs> पुट वाजतंय पुट.
पहिला का धुईला?
वर टाकाय आपण.
हा?
वर टाकाय वर.
ही, हा.
हा दे, मार दे हातात दे माया, मी टाकतो वर. मी दे लावतो मी हातात दे.
धर.
पांढरेल ना?
नाही नाही.
पिवळेल.
पिवळ्याला, पिवळ्याला.
बापरे, नशीब. ओ शट शट शट. अयो. ग, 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 ग. बाजल हातात बाजल. आता फुटणार आला. टाकू दे की, टाकू दे की. पाहतो कुठे हेडिया. बास नको, इकडे जा, इकडे नको. भात लोक पीठ टाकतील. आजूबाजूला भात बघा मित्रांनो. चला, मी पण अजून आंघोळ गेलो नाही. जो माणूस आंघोळ केली सगळ्यांनी, सगळ्यांनी आंघोळ केली. तू पण गेली पोरं आंघोळ? मी आंघोळ केली नाही, त्यामुळे मी जाणार आता नरकात. आज नरकात आंघोळ नाही केली ना लवकर 6च्या आधी माणूस नरक येतो, नरक. मी काय बाबा, काय आलं? आई कुठे आमची?
आहे की तिला वापर तिच्या.
काय यार, इकडे झोपल्या चहा आहे बघा. काय दिवाळी समजत नाही. वापरा बा बरं, अशी तुम्हाला वापरायचं त्यांना सांगा.